काष्ठशिल्प <clears throat> निसर्गाची एक अद्भुत असं दुनिया आहे. नैसर्गिकरित्या झाडांच्या मुळाखोडामध्ये असे काही आकार तयार झालेले असतात. हे आकार शोधण्याचं काम प्रसिद्ध साहित्यिक रमेश जावीर यांनी केलेलं आहे. या ओळख काष्ठशिल्पाची मध्ये हे काष्ठशिल्प करकोचा या पक्षाचं आहे. पूर्वी हे करकोचे बा धान्याच्या सुगीमध्ये बाजरी म्हणा, ज्वारी म्हणा, तर हे कणसे ओरबडण्याचे काम हे करकोचे करत असत. आणि हे करकोचे अगदी समूहानं, झुंडीनं येत असत. काष्ठशिल्पकार रमेश जावीर. धन्यवाद.